सुपरस्टार प्रभास याच्या नवीन येणाऱ्या मल्टीस्टारर चित्रपट कल्कीमध्ये अमिताभ बच्चन यांनी अश्वत्थामाची भूमिका साकार केली आहे. महाभारताच्या वेळेला जन्माला आलेला अश्वत्थामा अजूनही जिवंत आहे असं मानलं जातं. सो अश्वत्थामाची नेमकी स्टोरी काय? भगवान शंकरांची दीर्घकाल तपश्चर्या केल्यानंतर गुरु द्रोणाचार्य आणि त्यांची पत्नी कृपी यांना तेजस्वी पुत्राची प्राप्ती होते. त्याच्या जन्माच्या वेळेला सगळीकडे घोड्याच्या किंकाळण्यांचे आवाज, म्हणून त्याचं नाव अश्वत्थामा. अश्वत्थामा हा निष्णात योद्धा तर होताच, पण कपाळावरती जन्मताच असलेल्या रत्नामुळे तो शक्तिशाली आणि अमर होता असंही मानलं जातं. महाभारतातल्या युद्धात 18व्या दिवशी त्यांनी पांडवांचा बदला घेण्यासाठी द्रौपदीच्या पाची पुत्रांना ठार केलं आणि अभिमन्यूची पत्नी उत्तरा हिच्या पोटातल्या गर्भालाही ठार मारण्याचा प्रयत्न केला. हे बघून क्रोधित झालेल्या भगवान श्रीकृष्णांनी त्याच्या कपाळावरचं रत्न खेचून काढलं आणि त्याला शाप दिला की हे अश्वत्थामा, तू चिरकाल अमर होऊन पृथ्वीवरती भटकत राहशील, मरण्यासाठी तडफडशील, पण तुला मरण येणार नाही. आणि अजूनही कपाळावरची जखम भरून काढण्यासाठी पृथ्वीवरती सगळीकडे तेल मागत अश्वत्थामा फिरत असतो असं मानलं जातं.